आज आम्ही अ, स्तंभापासून रविवार कारंजापर्यंत सर्वच नेते आणि कार्यकर्ते यांच्याबरोबर प्रचार केला. तो प्रतिसाद खूप सर्व.
नमस्कार, मी नारायण वाजे. आज अ, नाशिक शहरामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या लोकांच्या संवाद भेटीच्या निमित्तानं नाशिक शहरामध्ये विशेषतः रवि रविवार कारंजा main road, M G road अशा ठिकाणी भेटी देत असताना महाविकास आघाडीचे सर्वच तिन्ही चारही पक्षाचे महत्वाचे नेते, विशेषतः अ, नितीन भाऊ भोसले, अ, हेमंत गीते आणि अ, प्रथमेश गीते आणि विनायकजी पांडे असे अनेक मान्यवर, अ, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय काँग्रेस असेल, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी भाऊंसोबत त्यांचा सत्कार आणि म- लोकांचा संवाद घेताना अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद राजाभाऊंना मिळतोय. मनस्वी आनंद अ, सगळं वातावरण बघताना होतोय. निश्चितच अ, भावी खासदार म्हणून राजाभाऊ वाजे हे खासदार झाल्याशिवाय राहणार नाही अशी पूर्ण खात्री आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.